<coughs> हे बघ भूस, हे भोत भरलेत, ही एवढी गंज आहे, हे ठीक आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी विष्णू लोखंडे, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या विष्णू व्लॉग यूट्यूब चॅनलमध्ये. तर भावांनो, खूप छान असे व्ह्यूज यायल्यात आपल्या व्हिडिओला, कमेंट यायल्यात, सबस्क्राईब यायल्यात आणि सपोर्ट पण व्हायला. तर भावांनो, असाच सपोर्ट राहू द्या, बघत राहा आणि भावाला काय गायडन्स करीत राहा. तर तुम्हाला सांगतो भावांनो, चार पाच दिवस झालं व्हिडिओ टाकलेले नाहीत, कारण की शाळेसाठी आपल्याला भूस भेटलेला होता तुरीचा, त्या भुसाच्या नियोजनामध्ये होतं. आता इकडं पाठीमागं बघू शकतात तुम्ही, आपण ज्या शेतात तुम्हाला दाखवलं होतं शेळ्या चारताना तुरीच्या, तर त्या शेतातलं भूस तुरीचं चांगल्या क्वालिटीचं होतं, त्यामुळं आपण शेळ्यांना भूस भेटलं. अरे बापरे, पडलो खाली. इकडे बघा, तर हे अशा क्वालिटीचं भूस भेटलेलं आहे आपल्याला, है ना. काळ्या आहेत त्यात थोड्या, पण भूस एकदम प्युअर क्वालिटीचं आहे, मशीनमधूनच काढलेलं भूस आहे, पण चांगल्या क्वालिटी. तर इकडं बघू शकता आपले घरच्या साड्या, ग्रीन नेटचे काय भूतं केलेत, चा चावळ्याचे गोण्याचे काही भूतं केले, तर असे दहा बारा भूत आपण आणलेले तिकडं भरून, आहे ना मित्रांनो. तर हे भरत असताना खूप परेशानी झाली, बेजारी झाली, एकटा होतो आणि सोबत एक मुलगा होता भाचा, दोघांनी मिळून भरलं. खूप बेजारी झाली, परेशानी झाली. ट्रॅक्टरमध्ये टाकलं, ट्रॅक्टरमधून भरून आणलं, इकडं टाकलं. तर ह्या दोन चार दिवसामध्ये खूप बेजार झालं, त्याच्यामुळे व्हिडिओ टाकू शकलो नाही. हे बघू शकता तुम्ही, भुसा आणलेला आहे. आता हे भुसा आपण कालपासून चारतोय शेळ्याला. आणि याच्या पलीकडं अजून एक म्हटलं तर गावाकडं आपली गावान होती शेळ्याला चारा चारायची, तर ते आपण तिकडून आणलेली गाडीमध्ये, है ना. असं टोपल्यामध्ये ठेवलं तर ते खाता येत नव्हतं व्यवस्थित, आणि त्याच्यातून सांडत होतं आणि शेळ्यांना खाता पण येत नव्हतं, तर वाटोळं होत होतं. मग त्यामुळं काय केलं आपण, तुम्हाला दाखवतो. इकडं बघू शकता पाठीमागं आपण आणलेली गव्हाण आणि त्या गव्हाणीच्या बाजूने अशा शेळ्या बांधलेल्या आहेत त्या का. तर मुक्त शेळी पालन आहे आपलं भावानो, पण सरासरी एखादीशी अडचण असते किंवा बाहेर कुठं जायचं असतं किंवा तब्येत खराब असते, तर छोट्या मोठ्या गोष्टीमुळं काही कामं निघले तर त्या कामानिमित्ताने बाहेर जावं लागतं, उशीर होत आहे. मग त्यासाठी जनावराला काय दवाखाना आहे, मेडिकल आहे किंवा एक्स वाय अजून काही पण काम असते, तर त्यासाठी आपण हे भूस आणून ठेवलेला आहे.
तब्येत खराब आहे, आजारी वाटायला किंवा बाबा शेळ्याला चारा नाही शेतामध्ये, चारून आणले की कमी चारा आहे म्हणून घरचं पण आपल्याला भूस टाकता येतं. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, एवढा भारी चा भूस खात्या शेळ्या की नंबर एक भूस खात्यात आहे ना. तर भावांनो नियोजन मस्त झालंय का कसं झालंय मला सांगा. हे बघा, हे दहा बारा पोतं आपण आणून टाकलेलं तिकडं, भुशावरच बसलेलो आहे. आपल्याकडे काय पावसा पाण्याची सोय नाही, पण आता यांना काहीतरी थप्पड बिप्पडनी झाकावं लागेल समजा अवकाळी आलं तर. तर आपलं टार्गेट काय असं साठवून ठेवायचं नाही, दोन चार भोतं ठेवणार आहे पावसाळ्यासाठी जर राहिले तर, नाहीतर शेळ्यांना चारून टाकणार आहे ना. तर शेतामध्ये चारा आता उन्हाळ्याचा जरा कमी भेटतंय, हिरवा भेटत नाही, पोट भरत नाही जनावराचं. त्याच्या पलीकडं म्हटलं तर नदीला आता येड्या बाबळीच्या डागामध्ये शेंगा वगैरे भेटतात, तर त्या शेंगा जमत्यात खात्यात. आता त्या पण मी भरून आणणार आहे दोन चार गोण्या आणि ठेवणार आहे घरी, म्हणजे आपल्याला अडीअडचणीला असं खाता येतं. आता इकडं बघू शकता थप्पड टाकलेलं आहे उन्हासाठी बी आहे ना. आणि तिच्यात गव्हाण आणली, तर चला तुम्हाला गव्हाण दाखवतो. बघा आपल्या जास्त शेळ्या तिकडे बसत नव्हत्या, त्या शेळ्या मारामारी करायला होत्या आहे ना. तिकडे चार बांधलेल्या आहेत, ह्या दोन आणि इकडे दोन आहेत, चार बांधलेल्या, त्या मारामारी करायला होत्या म्हणून इथं पाचवी बसत नव्हती याच्यामध्ये, म्हणून ही बघा इथं बांधली, तिला टोपल्यात ठेवलेला चारा. आणि भावानो अरे बापरे, अशी सावलीची सोय केलेली ह्यांना इकडं आपली गरीब माणूस आहे बघा है ना. आणि गव्हाण आणलेली गावाकडून, का अशी गव्हाण आहे आणि याच्यामध्ये टाकलेला भुसा तुम्हाला दाखवतो. निव्वळ काड्या केल्या शेळ्यांना बघा, काहीच नाही, एक पण पाला नाही, एखादा एखादा पाला याच्यामध्ये नुसत्या काड्या करून टाकलेल्या शेळ्यांनी भावांना, नुसत्या काड्या करून टाकलेल्या. ही आपली लाली बघू शकता तुम्ही, भुसा आणलेले आता जवळपास एक वाजला आहे ना. मी सोडले नाही आज, कारण की खूप कणकणी, तब्येत खराब, त्या भुसानी सर्दी धुळीनं आणि दुखणं आल्यानं झाले म्हणून थोड्या गोळ्या खाल्ल्यात मी आणि आराम करणार आहे. चार वाजता ह्यांना सोडणार आहे आणि नदीला नेणार आहे. तर इकडं आपलं वाट्या भूस ठेवलेले आहे, पिल्लं तिकडं बांधलेले. आणि ही शेळी ना ही सगळ्याला मारती म्हणून तिला बाजूला बांधले, इथं मारामाऱ्या करायला होत्या म्हणून. आता इकडं बघा हे असं नियोजन केलं भावानं, छोटीशी गावाने आपली घरचीच आहे, पण हे असं नियोजन केलं बघा. ही शेळी आपली बघा, जगलेले शेळे, हे असं सगळं पालाच नाही ठेवला त्याच्यामध्ये. हे बघा मी अर्धी गव्हाण भरून टाकली होती ह्यांना, तर एक फुट्ट फुट्ट एकदम पाला आहे, म्हणजे सगळ्या काड्याच करून टाकल्यात त्यांनी. अशा पद्धतीनं हे केलं नियोजन. तर भावांनो नक्की सांगा. या पाठी इकडं पिल्लं आहेत, दूध आलं तिला, त्या शेळीला दूध आलं, काही पिल्लं पाजायचे. आणि एका इकडं ग्रीनचे भोत आहे. तर भावांनो आपलं नियोजन कसं वाटलं कसं नाही सांगा. थोडी तब्येत खराब आहे म्हणून जरा आवाज पण कमी यायला. तर प्रयत्न केला व्हिडिओ टाकायचा. प्लीज सपोर्ट करा, व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि मदत करा. इकडं आमचा नक्षी आहे, गोड छान दिसायला छान. भावानो इथं हे खाल्लेले शेळ्यांनी उरलेला आहे कचरा, म्हणजे काट्या उरलेल्या आहेत आणि हिरवा पाला म्हणजे भुका उरलेला आहे इथं गव्हाणीत. हे दाखवा, हे नुसत्या काट्या आहेत. तर आता ही गव्हाण साफ करायची, मी रात्री टाकलेलं त्यांना, आता दुपार झाली, दुपारी टाकणार आहे थोडंसं. बघा हे भरून द्यायला मी. आता हे कचरा जे आहे उखंडवर टाकून द्यायचं. त्या काड्या आहेत, काड्या हा साफ करा. माती वगैरे पडलेली त्याच्यामध्ये सगळी तिला साफ करून घ्यायचं. तर भावानं बघू शकता कचरा माती हे असला बुकना खात नाही शेळ्या आणि नुसत्या काड्या त्याच्यात. तर आता आपण घेतलेले काढून आणि त्यांना तुम्हाला दाखवतो क्वालिटी. भूस भूस टाकायचा आहे या गोण्यामध्ये, आपलं भूस टाकतो आता. इकडे बघा कसं आहे भूस.
तर भावानं बघू शकता कसं नंबर एक क्वालिटीचं होतंय. हे बघा कसे शेंगा आहेत आणि शेळ्या बघा कशा खायल्या, एकदम जबरदस्त. आता बोंब वाटत. तर अशा पद्धतीनं नियोजन केलंय आपण. बघा भावांनो, मध्ये थोड्या मोठ्या मोठ्या काड्या काढल्या त्याच्यामध्ये आपण काड्या आहेत टाकून द्यायचं उकडल्यावर. तर भावानो भुसामध्ये कॅरी बॅगी कचरा, कॅरी बॅगी लक्ष द्यायचं, आलं का चिरकुट वगैरे किडे जाऊ नये त्याचे लक्ष द्या. मोठे मोठे किडे काही शेळ्या फुगू शकतात, किडे काढून टाका. मोठ्या मोठ्या काड्या काढलेल्या आहेत. इकडे शेळ्या बघा कशा खायल्या. ही शेळी बघा जवळून तोंडापाशी, तोंडापाशी इकडं इकडं. तर शेळ्या एकदम जोरात खात्यात, कट करून डबल लागलाय. तर शेळ्या एकदम जोरात खात्यात. आणि इकडे बघू शकता हे काढलेले कांढरे आहेत आपण, तिला पण थोडं. आता ह्या उरलेल्या कांढऱ्याचा मित्रांनो जर तुम्हाला वापर करता आला तर ठीक, म्हणजे चुलीत सरळ पाणी पाणी टाकण्यासाठी होऊ शकतो वापर. जर नसला करायचा तर याला तुम्ही डायरेक्ट खतामध्ये टाकू शकता उकडल्यावर. हे सगळ्या शेळ्याला आपण टाकलेला भूस. आणि या पिल्याला पण असं छोट्या छोट्या टोपल्यामध्ये आपण ठेवणार आहोत, कारण की आपल्याकडे एकच घावा नाही अवेलेबल. आजच्या दिवस फक्त तब्येत खराब आहे, थोडा आराम करणार आहे. आणि उद्याच्याला मग दिवसभर चारायचं आणि संध्याकाळी थोडे थोडे असे भूस टाकायचे. तर भावांनो अशा पद्धतीनं थोडंसं नियोजन केलंय मी.
कसं वाटतं कसं नाही ते सांगा कमेंटमध्ये. आणि शेळ्या पण भूस खायलेत है ना व्यवस्थित. तर दोन चार दिवस याच्यातच गेले मी. प्लीज सपोर्ट करा. धन्यवाद.